संजय गायकवाड आणि Anil Bonde यांच्या वक्तव्याशी सहमत नाही असं चंद्रशेखर Bawankule म्हणाले. राजकारणाचा स्तर खालावत चाललाय अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी दिली आहे.
संजय गायकवाड़ या Anil Bonde के वक्तव्य से सहमत नहीं हूं. उन्होंने ऐसा इसके बाद कहना भी नहीं चाहिए, लेकिन Rahul Gandhi ने भी संभल के बात करनी चाहिए. जिस प्रकार से देश विरोधी बयान, समाज विरोधी बयान Rahul Gandhi देते हैं, इनकी आदत है, 3 पीढ़ियों से हम देखते आ रहे हैं. जब महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने संविधान से आरक्षण दिया, तब पंडित जवाहरलाल नेहरू खड़े हो गए उठकर और कहा, ये आरक्षण देना, schedule caste, schedule caste, schedule tribe और ओबीसी को आरक्षण देना, ये तो विकास में बाधा आएगा. थर्ड जनरेशन Rahul Gandhi कहती है अमेरिका में जाकर, अब हम आरक्षण हटा देंगे, आरक्षण नहीं चाहिए. और यही कहते हैं कि मोदी जी के खिलाफ चुनाव में.
या सगळ्या संदर्भात त्यांनी कुठल्या वक्तव्यावर हे बोलले हे फार महत्त्वाचं आहे. आणि काही जरी असलं तर राजकारणाचा स्तर जपणं फार महत्त्वाचं आहे. कुठल्या गोष्टी आपण उद्या तुम्ही याच्यापेक्षा खालची भाषा बोलू शकता, तो त्याचा त्याचा प्रश्न आहे व्यक्तिगत. पण ते मीडियानं काय दाखवावं हा तुमचासुद्धा प्रश्न आहे. काय दाखवू नये आणि काय दाखवलं पाहिजे, काही बंधनं मीडियानं सुद्धा पाळले पाहिजे असं मला वाटतं.